सांगलीमध्ये GBS आजाराच्या दोन रुग्णांचा मृत्यू, बारापैकी नऊ रुग्ण डिस्चार्ज, एकावर उपचार सुरू. SANGLI वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय आणि मिरज शासकीय रुग्णालय वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे उपचारासाठी दाखल झालेल्या GBS आजाराचे दोन रुग्णांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. एक जानेवारी ते आज अखेर GBS आजाराचे निदान झालेले बारा रुग्ण शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाले होते. त्यापैकी नऊ रुग्ण हे बरे झाल्यानंतर त्यांना डिस्चार्ज देण्यात आला, तर एका रुग्णावर अद्याप उपचार सुरू आहेत. मयत दोन रुग्ण हे बेळगाव हुक्केरी आणि सोलापूर सांगोला येथील असल्याची माहिती मिरज शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी दिली आहे.
मी डॉक्टर प्रकाश गुरव, अधिष्ठाता, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज आणि पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय SANGLI. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून आपल्याकडे टोटल बारा जी बी एसचे रुग्ण दाखल झालेले होते. पैकी सहा पुरुष होते, सहा महिला होत्या. सद्यस्थितीत नऊ पेशंटना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे आणि एकच पेशंट अंडर ट्रीटमेंट आहे आणि दोन पेशंटची डेथ झालेली आहे. लास्ट ट्वेंटी फोर आवर्समध्ये एकही रुग्ण जी बी एसचा दाखल झालेला नाही आहे. डेथ झालेल्या पेशंटमध्ये बारा तारखेला संध्याकाळी साडेसहाच्या दरम्यान बेळगावमधील बेळगावमधील हुक्केरी गावचा एक चौदा वर्षाचा मुलगा, त्याची डेथ झालेली आहे. आणि चौदा तारखेला पहाटे तीन वाजता बासष्ट वर्षाची महिला, जी की सांगोल्याची होती, ती जी बी एसनं आपल्याकडे ॲडमिट झाली होती, तिची डेथ झालेली आहे. ही महिला डायबिटिक होती. तिला ज्यावेळेला आपल्याकडे ॲडमिट झाली त्यावेळेला युरेमिक एनकेफॅलोपॅथीनेच ॲडमिट झाली होती. हिचं डायग्नॉसिस बाहेरून एक न्यूरोफिजिशियननी करून आपल्याकडं जी बी एस असल्याचं डिटेक्ट झाल्यानंतर आपल्याकडं पाठवलेली होती आणि हिची डेथ ही रात्री तीनच्या दरम्यान झाली आहे. पेशंटना आपण I V I G देतो, पण जर त्याचा रोग हा पुढं गेलेला असेल तर त्याला थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून लोकांनी लवकरात लवकर ज्यावेळेला आपल्या पायातली शक्ती कमी व्हायला लागलेलीची जाणीव होईल किंवा मुंग्या येणं, हे होणं अशा प्रकारची जाणीव होते, अशा वेळेला त्वरित वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अर्लिएस्ट is the best हा प्रिन्सिपल इथं पण लागू होतो. I V I जीमुळं हंड्रेड पर्सेंट recover झालेले पेशंट आपल्याकडं आहेत. त्यामुळं कोणत्याही प्रकारचं भीती बाळगण्याची जी बी एसच्याबद्दल आहे असं मला नाही वाटत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.